हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितलाच की भीमथडी जत्रेचा मी टाकला होता. तर त्यानंतरचाच त्या दिवशीचाच हा व्हिडिओ आहे, संध्याकाळी घरी आल्याच्या नंतर. तर हा मी वेगळा बनवला आहे कारण की तो खूप मोठा झाला असता म्हणून. आणि आता सर 7:30च्या नंतर आम्ही घरी आलोत आणि जेवण बनवायचं तर खूप कंटाळा आला होता, कारण की तिथं फिरून फिरून खूप सारे थकले होते मी. तर म्हटलं काहीतरी चला shortcutmenu करूयात, तर म्हणून ठरवलं की दाल तडका आणि जिरा राईस बनवायचं. आणि आता जे काही बघितलं तुम्ही, मी शेंगा कुकरला लावल्यात शेवग्याच्या. तर आणि इथं किचन ओट्यावर सुद्धा माझ्या पाठीमागं ना खूप मोठा बंडल दिसत असेल तुम्हाला शेवग्याचा. तर तो शेवग्याचा बंडल आहे ना, तर ते गावाकडून आलेले आहेत शेवगा, आमच्या गावाकडे शेवगा लावला आहे. तर आज म्हटलं की खूप सारा शेवगा आहे, तर आत्ता सध्या इतकं ट्रेंडिंगला चाललं आहे शेवग्याचं सूप आणि शेवग्याच्या पानांची भाजी. तर हे सगळं मोबाईलवरती इतकं सारे व्हिडिओज दिसतात. तर म्हटलं चला आज आपण पण बनवून बघूया कसं होतं आहे शेवग्याचं सूप. आणि खूप सारं हेल्दी असतं, पौष्टिक असतं आपल्या शरीरासाठी आणि खूप सारे त्याचे फायदे आहेत. तर म्हटलं चला करून तर बघूया कसं होतं आहे ते. तर म्हणूनच हा सगळा घाट घातलेला आहे मी. एवढं सारं थकून आले मी, पण तरी पण म्हटलं चला आज करूनच बघूया, कारण की खूप दिवस झालं चाललं होतं माझं की शेवग्याचं सूप करायचे. तर फायनली करायला घेतलं आहे. तर इथं मी 3 शेंगा उकडून घेतल्यात आणि त्याच्यामध्ये 1 कांदा, टोमॅटो, 2 हिरवी मिरची आणि 2 लसणाच्या पाकळ्या. तर हे सगळं शिजवून घेतले 3-4 शिट्ट्या काढून कुकरला आणि आता ते मी गाळून घेतले. आत्ता मी ते आणि पाणी साईडला काढून आता हे शेवगा आणि मिरची, कांदा वगैरे टोमॅटो जे आहे शिजवलेलं मटेरियल, तर ते सगळं मी आता मिक्सरला थोडंसं फिरवून घेणार आहे. ते एकदम शिजलेलं आहे, तर ते थोडंसं फिरवलं तरी पण स्मॅश होणार आहे. तर बघा आता हे खूप सारं गरम आहे, तर जरासं थंड झाल्याच्यानंतर हे मी फिरवणार आहे मिक्सरला. आणि आता फिरवल्याच्या नंतर जो काही ह्याचा निघालेला आहे पल्प, तर तो सगळा गाळून घेणार आहे आणि शेवग्याचा चोथा साईडला करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर जे काही राहिले मिश्रण, तर थोडंफार ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर त्याच्यात थोडंसं पाणी घालून मी परत त्याच्यात टाकणार आहे, जेणेकरून की आपल्याला सगळा शेवग्याचा पल्प मिळाला पाहिजे म्हणून. आणि आता सगळं हे गाळून घेतले आणि तुम्ही बघू शकताय की इथं माझा शेवगा पूर्णपणे गाळून झालेला आहे आणि हा काही जो चोथा आहे तर तो काढून टाकायचा आहे आपल्याला. आणि जे काही खाली जे मिश्रण झालेलं आहे शेवगा गाळलेलं, तर ते आपल्याला पाणी आणि ते मिक्स करून घ्यायचे. आणि थोडं आता मी ह्याला एक उकळी काढून घेणार आहे गॅसवरती. आणि चिली फ्लेक्स टाकायचं आहे ह्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकायचे आणि मी मिक्स हर्ब्स टाकलेले आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला काळी मिर पावडर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता.
आणि हा व्हिडिओ मला यूट्यूबवर दिसला होता, तर ही रेसिपी सूपची, तर तीच मी बनवलेली आहे. खरं तर मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवणार होते, पण म्हटलं चला आधी या पद्धतीने बनवून बघूया कसं होतं ते. आणि खरंच सांगते, खूप छान आणि खूप टेस्टी झालं होतं हे सूप. तर साईडच्या गॅसवर तुम्हाला दिसत असेल की मी डाळीला फोडणी दिलेली आहे आणि आता त्याला फक्त तडका देणं बाकी आहे. तर असं एकदम छान असं सूप गरम गरम थंडीचं पिण्यासाठी खूपच छान वाटतं आणि खूप मजा येते खरं तर. तर चला आता कसं वाटलं तुम्हाला हे सूप बनवलेलं मी कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते सुद्धा सांगा. आणि हे काही थोडंफार माझा प्रयत्न डेकोरेशनचा.